नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं आपल्या ज्ञानदीप चॅनलवरती स्वागत आहे. मित्रांनो, आपण आपल्या ज्ञानदीप चॅनलवरती नेहमीच शेतकऱ्यांसाठी वेगवेगळे माहितीस्तव व्हिडिओ या ठिकाणी घेऊन येत असतो. त्याचप्रमाणे आज देखील आपण अतिशय महत्त्वाचा जो की शासकीय योजना ज्या शेतकऱ्यांना मिळतात त्यातीलच प्रत्येक शेतकऱ्यांसाठी उपयोगी असणारा हा व्हिडिओ. मित्रांनो, व्हिडिओ बघून तुम्हाला थोडं चॅनलबद्दल आणि माझ्याबद्दल थोडी वेगळी भावना मनात निर्माण होईल, परंतु मी हा व्हिडिओ दोन्ही गोष्टीचा अभ्यास करून बनवलेला आहे. त्यामुळे तुम्हाला काय वाटतं तुमचं मत देखील कमेंटमध्ये कळवा व्हिडिओ बघितल्यानंतर. परंतु व्हिडिओ खूप फायद्याचा आहे, जेणेकरून प्रत्येक शेतकरी याचा बोध घेईल आणि शासनाच्या या अशा योजनामुळे शेतकऱ्यांना नेमका त्याचा फायदा किती आणि तोटा किती यासाठी काय करायचं हे सविस्तर मी या आपल्या Dnyandeep Marg चॅनलच्या माध्यमातून सांगितलं. तर चला, कुठे विलंब न करता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, जसं महाराष्ट्रात एकनाथ शिंदे आणि फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली सरकार स्थापित झालं आणि धनंजय मुंडे महाराष्ट्राचे कृषी मंत्री झाले आणि शेतकऱ्यांना वेगवेगळ्या योजना मिळायला देखील सुरुवात केली. त्यात महत्त्वाचे म्हणजे सामूहिक शेततळे असेल, विहिरी असेल, आणखीन काही ठिबक असेल. आता या योजना सर्वांसाठी या ठिकाणी शासनाने लागू केल्या. त्यात शेततळे पूर्वी आपल्याला आपल्या गावच्या राजकीय लोकांना धरून या योजनांचे लाभ घेता येत होते, परंतु आता राजकीय लोकांचा येथे कुठेही सहभाग आपल्याला दिसत नाही, कारण आपण स्वतः या योजनेसाठी अर्ज करून पात्र ठरू शकतो. मग या राजकीय लोकांच्या मागे मागे पळण्याची आता गरज भासत नाही, कारण या राजकीय लोकांनी इथून मागे जे चालवलं होतं की स्वतःच्या घरात आणि स्वतःच्या परिवारात नातेवाईकातच या योजना द्यायच्या आणि खरंच ज्याला गरज आहे त्यांनी या योजनेपासून वंचित राहायचं, हे परंपरा खूप दिवसापासून चालत होती. पण आता राज्य शासनाने याकडे तातडीने लक्ष दिलं आणि या संपूर्ण योजना आता ऑनलाईन ज्याला लागेल त्याला भेटेल या पद्धतीने करवण्याचं ठरवलं. मग त्यामध्ये शेततळ्यामुळे अनेक शेतकरी सुखी झाले, अनेकांना या योजनेचा लाभही घेतला, अनेक शेतकऱ्यांनी त्यातून आपला फायदा करून घेतला. परंतु दुसरी योजना म्हणजे मित्रांनो विहीर अनुदान. आता हे विहीर अनुदान पूर्वी गावात पाच दहा विहिरी मंजुरीसाठी पाठवल्या जायच्या, त्यात नावं द्यायचे. मग नावं द्यायचे तर अगोदर आपल्याला ग्रामसेवक असेल, गावचा सरपंच सरपंच असेल यांच्या हात भरावे लागायचे, त्यांच्या मागे मागे पळावं लागायचं. राजकीय पुढारी आपले मागचे कावे या योजनेच्या माध्यमातून काढून घ्यायचा. या योजना जो आपल्याला पूर्वी थोडाफार त्रास देत असेल त्यांना या योजनेतून वंचित करण्याचा प्रयत्न करत होता. राजकीय पुढारी मंडळी आपल्या सामान्य लोकांना यापासून दूर करून आपल्याच घरात अनेक या सामूहिक असो किंवा या विहीर अनुदानाचा फायदा घेत होते.
पण आता सरकारने हे सर्व ऑनलाईन केलं आणि आता मागेल त्याला विहीर मिळू लागली. पण मित्रांनो, या मागेल त्याला विहीर मिळत असताना, अर्ज करत असताना यातून जेवढा फायदा तुम्हाला होत आहे, जेवढा सामान्य लोकांना फायदा होत आहे, तेवढाच तोटा देखील होत आहे. मग नेमका तोटा कोणता आणि फायदा कोणता हे तुम्हाला सांगायचं. अगोदर आपण याचा फायदा जाणून घेऊया आणि नंतर तोटा, जेणेकरून तुम्हाला तुमच्या डोक्यात येईल आणि या योजनेचा आपल्याला खरंच फायदा करायचा की तोटा हे देखील लक्षात येईल. तर मित्रांनो, हे विहीर अनुदान यासाठी राज्य शासनाने आता पूर्वी दीड लाखावरून चार लाख रुपये अनुदान देण्याचं ठरवलं. मग चार लाख देत असताना हे आता गावात पूर्वी पाच दहा जणांनी अर्ज करायचे आणि त्यांनाच ठराव मंजूर झाल्याच्या नंतर मग ते संपूर्ण सरपंच, सदस्य आणि ग्रामसेवक, तलाठी या लोकांच्या हातात हे कारभार असायचे. मग जो पैसा फेकेल तो तमाशे देखील असा कार्यक्रम चालू झाला. अनेक जणांनी पैसे अगोदरच यांचे खिसे भरायचे, पंचवीस पंचवीस तीस तीस हजार रुपये यांच्या खिशात टाकायचे, तेव्हा ही योजना दीड लाखाची मिळायची. पण राज्य शासनाने हिला चार लाख रुपये आणि स्वतः आपण देखील मंजूर करू शकतो असा या योजनेबद्दल निर्णय घेतला आणि आता जो अर्ज भरेल त्याला ही विहीर मिळू लागली. यातून फायदा हा झाला की राजकीय पुढाऱ्यांचा असो किंवा शासकीय कर्मचारी असो, यांच्या आता खिसे भरण्याला आपल्याला हातभार करावा लागत नाही. आपल्याला लागतो मस्टर काढण्यापुरता, परंतु अगोदर पैसे किंवा या राजकीय लोकांच्या आता मागे मागे पळण्याची गरज राहिली नाही. म्हणजे शेतकऱ्यांच्या पाठीशी आता सरकार उभं राहिल्यासारखं आपल्याला दिसू लागलं. म्हणजेच आता शेतकरी सुखी होईल. खरंच या विहिरींचे ज्यांना शेतीसाठी विहीरच नाही त्यांना प्रत्येक गोर गरीब शेतकऱ्यांना आता या योजनेचा फायदा घेऊन आपला शेत बागायती करता येऊ लागलं. प्रत्येक जण आता आपल्या शेतीतील पिकांना पाण्याचं साधन उपलब्ध करू लागलं. हा सर्वात मोठा फायदा शेतकऱ्यांचा झाला, जेणेकरून विहीर खोदल्यानंतर एक दोन का होईना पिकांना पाणी दिले तर पिकात वाढ होईल आणि वाढ झालेल्या पिकामुळे शेतकऱ्याला कुठेतरी मदत होईल, ही भावना प्रत्येकांना माहीत झाली आणि यामुळे शेतकऱ्यांनी आता विहिरी घेण्यास सुरुवात केली. अनेकांनी विहिरीचे खोदकाम केले आणि अनुदानामुळे शेतकऱ्यांना या चार लाखाचा खर्च आता घरातून देखील भरावा लागत नाही, तेवढ्या ती विहीर देखील होऊन जात आहे. पूर्वी दीड लाखात विहिरीचं नुसतं बांधकाम पण होत नव्हतं, ते चार लाख केल्यामुळे आता शेतकऱ्यांना त्याचा फायदा देखील चांगला होत आहे. दुसरी गोष्ट, आता शेतकरी स्वतःच्या पायावर हा या योजनेचा लाभ घेऊ लागला आणि शेतकऱ्यांनी ठरवल्याप्रमाणे आपल्या शेतातील उत्पादन आता घेऊ लागला. पूर्वी या योजना नसल्यामुळे, त्यांना भेटत नसल्यामुळे, त्या ठराविक लोकांना जात असल्यामुळे, अशा योजनापासून वंचित राहिल्यामुळे आपले पिकं फक्त पावसाळी पाण्यावर, पावसाच्या पाण्यावरच अवलंबून त्यांची राहत होती. आता ते नाही, तर या योजनेचा लाभ घेतल्यामुळे शेतकरी आपल्या पिकांना विहिरीच्या कालव्याच्या माध्यमातून देखील पाणी देऊ शकतो. त्यामुळे राज्य शासनाचा हा निर्णय अतिशय फायदेशीर शेतकऱ्यांसाठी ठरला.
मग हा फायदेशीर ठरला तर तुम्हाला वाटत असेल मग यात तोटा काय सांगितला, तर तोटा देखील मित्रांनो त्यापेक्षा मोठा आहे. तोटा आहे पण तो त्यापेक्षाही मोठा आहे. नेमका काय तोटा हे जाणून घ्यायचं, तर तेच आपल्याला खरं या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्यायचं. तर चला आपण नेमका तोटा काय हेच जाणून घेऊया. मित्रांनो, सरकारने दिले योजनेसाठी विहीर अनुदानासाठी चार लाख रुपये प्रत्येक शेतकऱ्यांना आता विहीर भेटणार. तुम्हाला माहित आहे प्रत्येकालाच विहीर भेटणार. मी मागेही सांगितलं, प्रत्येकाला विहीर भेटणार, चार लाख रुपये अनुदान भेटणार. शासनाचं धोरण हे की विहिरी देण्याबरोबर रोजगारांनाही रोजगार मिळावा या उद्देशाने शासन मस्टर तयार करायला लावतं. चार लाख रुपये देतं म्हणजेच कामगारांनाही पैसा देतं. पण आता लोक तसे राहिले नाही. एक पॉकलेंड असो, जेसीबी असो, म्हणजेच यंत्राच्या माध्यमातून विहीर खोदून नुसते वरच्यावर मस्टर तयार करायला लागले आणि यातूनच हा पैसा उकळायला लागला. अवघ्या एक ते दीड लाखात पॉकलेंडने विहीर संपूर्ण खोदून पाच पन्नास हजारात बांधून होती आणि दोन अडीच लाखात ती विहीर होती आणि उरलेला पैसा हा तसाच राहतो. असो हा शेतकऱ्यांचा फायदा आहे, त्याबद्दल मला काही जास्त बोलायचं नाही, कारण कोणाचा शेतकऱ्यांचा फायदा होत असेल तर चांगली गोष्ट. पण तोटा काय मग? तोटा हा की मित्रांनो, आता प्रत्येकाला विहीर भेटते. विहीर भेटते म्हणजेच शास शासनाच्या आता अटी राहिल्या नाही. पूर्वी ज्या अटी होत्या, पाचशे मीटरच्या आत, पाचशे फुटाच्या आत आसपास विहीर नसावी, त्या गटात त्याची स्वतःची विहीर नसावी. त्याच्या पूर्वी एक अट होती की त्या गटात कोणतीही अनुदानित विहीर नसावी, पण ती शिथिल करण्यात आली होती, कारण अनुदानित विहीर ही प्रत्येकाला भेटावी असा शासनाचा नियम जी आर. मग काय झालं, आता प्रत्येक जणाचा अर्ज करू लागला. म्हणजे ज्याला एक एकर क्षेत्र आहे तोही अर्ज करतोय, ज्याला पाच एकर आहे तोही. काही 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 जण दोन दोन वेळेस विहिरींचे अर्ज करून या योजनेचा लाभ घेऊ लागले. यापूर्वीही काहींना या योजनेचा फायदा घेतला, या योजनेचा लाभ घेतला, परंतु आता देखील ते अनुदानात या योजना घेत आहे. म्हणजेच पूर्वी जी अनुदानित विहीर झाली त्याच्याच जवळपास आता विहिरी होऊ लागल्या, म्हणजेच विहिरींची संख्या वाढली. विहिरींची संख्या वाढली म्हणजे मित्रांनो साहजिक आहे, तुम्हालाही माहीत आहे, विहिरींची संख्या वाढली म्हणजे उपसा सिंचन वाढलं. उपसा सिंचन वाढलं म्हणजे पाण्याची पातळी दिवसेंदिवस खाली जाण्यास सुरुवात झाली. सुरुवात केली आता पाण्याची पातळी. पूर्वीच पाण्याची पातळी आपली खोल गेली, आता या योजनेमुळे सगळ्यांनाच विहिरी भेटू लागल्या, म्हणजे सगळेच जण विहिरी खोदणार, विहिरी खोदणार म्हणजे सगळेच जण पाणी उपसणार, पाणी उपसणार म्हणजेच पाण्याची पातळी खोल जाणार. आता ही एक गोष्ट महत्वाची. दुसरी गोष्ट, आता ज्यांनी ज्यांनी लाभ घेतले होते ते पुन्हा लाभ घ्यायला लागले, म्हणजे त्यामुळे आता ज्यांच्याकडे ऑलरेडी विहीर आहे त्यांच्या विहिरीत वाढ झाली, त्यांच्या विहिरींच्या संख्येत वाढ झाली, म्हणजेच आसपासच्या गोरगरिबांच्या पाणी येण्याचा सोर्स घटत आहे.
म्हणजेच आता एक हेक्टरमध्ये दोन तीन विहिरी होण्यास सुरुवात झाली. पूर्वी एक दहा ते पंधरा एकरच्या दरम्यान एक विहीर असायची, म्हणजे त्या दहा पंधरा एकरमधला पाण्याचा जो सोर्स होता, जे येणारं पाणी होतं, संपूर्ण जिरणारं पाणी होतं, ते एका विहिरीला यायचं. आता तिथे जर त्या दहा पंधरा एकरमध्ये जर सात आठ विहिरी होत असेल तर मग पाणी नेमकं किती विहिरींना जाणार याचा तुम्ही देखील अंदाज लावा. म्हणजेच साहजिकच आहे, सर्वांना पाणी कमीच पडणार, म्हणजेच यामुळे पाणी टंचाईचा मोठा प्रश्न उद्भवत आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे यामुळे काय होतंय, एखादी विहीर खूप चालते, एखाद्या विहिरीला चांगलं पाणी आहे परंतु त्याचं पाणी काटायचं, मग घ्यायचे शासनाच्या अनुदानित विहीर, घरातून पैसा नाही घालायचा, त्याचं कांड करायचं, मग शासनाची अनुदानित विहीर घ्यायची, मग त्या अनुदानित भेटल्यामुळे त्याचा जिकून पाण्याचा येणारा सोर्स आहे तो बघायचा आणि तिथेच पुन्हा एक कॉकलेंड आणून, जेसीबी आणून यंत्राच्या साहाय्याने दीड दोन लाखात गड्ड करायचं आणि त्याचं देखील पाणी काटायचं. म्हणजेच हा डाव देखील या योजनेमुळे सुरू झाला. आता चौथी गोष्ट म्हणजेच या विहिरींची संख्या वाढल्यामुळे जमिनीत छिद्र मोठ्या प्रमाणात पडल्यासारखं दिसतंय. आता हे सर्वात बारीक गोष्ट पण सर्वात घातक गोष्ट आहे मित्रांनो. तुम्ही म्हणताल तसं नाहीये, परंतु हेच तसं आहे. काय होतंय, प्रत्येक जण विहीर खोदतोय म्हणजे जमिनीत खोल खड्डा करतोय, खड्डा करतोय आणि आपण तोटे घेतो, होल घेतोय, म्हणजे बार उडवतो, पाषाण वगैरे लागलं तर त्यातून काय होतंय, आपण मोठमोठाले बार उडवल्याच्या नंतर जमीन पूर्ण हादर हादरते, जमिनीची जी पातळी ती ढिल्ली होते. या ढिल्ल्या झालेल्या पातळीमुळे काय होतं मित्रांनो, कधी कधी जे जमिनीतील रासायनिक घटक असतील ज्वालामुखीसारखे, त्यांना वरती येण्यास मार्ग असा ढिला होतो, मोकळा होतो. त्यामुळे ह्या असे ज्वालामुखीसारखे घटक देखील वरती येण्यास सुरुवात होऊ शकते. मी पूर्ण सांगत नाही की येऊ येऊ येतातच ज्वालामुखीवर, पण येऊ शकते. कारण एक जर तोटा झाला, एक जर त्यामध्ये बार आपण घेतला तर पूर्ण जमीन हादरते. हादरते म्हणजे जमिनीची पातळी अशी खिळखिळीत होते, त्यामुळे जाम झालेले पातळी ढिले होते आणि या घटकांना वर येण्यास कारणीभूत ठरतात. हे भूगोल अभ्यासात देखील आपल्याला माहीत आहे. आणि यामुळे काय होतंय, तीव्र प्रकारचे भूकंप असतील किंवा कमी दाबाचे भूकंप यांना देखील आमंत्रण दिल्यासारखं होतं. मग हे संपूर्ण तोटे या मिळेल त्याला विहिरीचे आहे. खरं तर शासनाने हे मिळेल त्याला विहिरीत काय करायला पाहिजे, अटी काही शिथिल करायला पाहिजे की आसपास पाचशे फूट पाचशे मीटरच्या आसपास विहीर नसावी. तिसरी गोष्ट, त्याने एकदा लाभ घेतलेला असेल तर त्याच्या कुटुंबात पुन्हा जर त्याचं कुटुंब एकत्र असेल तर त्यांना लाभ मिळू नये. तिसरी गोष्ट, शासनाने ही घ्यायला पाहिजे की ही विहीर यंत्राच्या माध्यमातून नाही तर लोकांच्या माध्यमातून, कामगारांच्या माध्यमातूनच व्हायला पाहिजे. आणि चौथी गोष्ट म्हणजे जर तुमच्या नावावरती पूर्वी जर विहिरी असेल तर या गोष्टीपासून थोडं वंचित केलं पाहिजे. कारण विहीर असताना त्या क्षेत्रात पुन्हा विहीर घ्यायची म्हणजे त्या क्षेत्रात पाण्याच्या पातळीत स्पर्धा वाढवायची, असंच घडत आहे. या संपूर्ण अटी स्थिती लागू केल्या पाहिजे. आणखीन काही महत्त्वाच्या अटी शासनाने अभ्यास करून लागू केल्या पाहिजे. त्यात उत्तम अट जी आहे ती तशीच ठेवला पाहिजे की ज्यांना विहीर खरंच घ्यायची, जो खरं संपूर्ण गोष्टीला पात्र राहील त्याच्या जमिनीत पूर्वी विहीर नसावी, त्याला त्याच्याकडे पाण्याचा सोर्स कोणता उपलब्ध नसावा, त्याला त्याच्या नावावरती देखील विहीर नसावी, जेणेकरून आपल्याला सौर पंपासाठी त्याच्याकडे विहीर असावी परंतु त्याच्याकडे लाईट बिल नसावं, जसं होतं तसं या अटी करायला पाहिजे. आणि फक्त हीच अट कायम ठेवायला पाहिजे की कोणालाही विहीर ऑनलाईन करून घेता येऊ शकते, परंतु त्यासाठी ही पात्रता आहे ती पात्रता लागू करावी, म्हणजे लोक घेताना विचार करून घेईल. कारण आता होतंय काय, शासन देतंय, लोक खांतायत, मशिनरीच्या साहाय्याने खांतायत आणि त्यातूनच लोक थोडाफार पैसा शासनाचा गुंतताय, म्हणजे चार लाख भेटते, दोन तीन लाखात विहीर होते, एक लाख वाचते. या उद्देशाने लोक पाण्यापेक्षाही हा उद्देश जास्त बाळगून आहे. विहीर होते, पैसा वाचतो, एक लाख रुपये निघते आणि शेजारच्याचं पण कांड होतं. म्हणजेच आपल्या जवळच्याला जर योग्य पाणी असेल तर त्याचंही पाणी कटतं. ही भावना कृपया मनात बाळगू नका. सर्वांनी फायदा घ्या, पण खरंच गरज असेल तर घ्या. शासनाने गरज असेल तुम्हाला तर फायदा घेण्यासाठी या योजना काढल्या आहेत, तर शासनाच्या योजनेचा गैरफायदा करू नका. मला या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच सांगायचं. तर चला मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजेच आपले असेच व्हिडिओ तुम्हाला आणखीन पुढील आपल्या चॅनलच्या माध्यमातून ऐकायला मिळेल. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.